याचं वेगळंच चालू होतं इथं. बघ का आता कसं बसून खातोय. सोनू, का खातोय तू? का खातोय? खाली सोडलं आणि माझ्या अंगावर येऊन बसला. हम्म सोनू, ते घे राजमा, हे घे खाली धर. भाज्या साफ करू लागतोय का सोनू? भाज्या साफ करू लागतोय तो. आणि खाली सोडलं आणि माझ्या अंगावर घाण करतोय. हे बघ, हे खाली नाही बसत, अंगावर इथंच मांडीवर बसला अजून. सोनू खाली बस ना. ए सोना, नाही, good boy good boy good boy बोलतो ना जास्त, म्हणून गुड बॉय तो. सोनू good boy. सोनूला कळतं. हे बघ, असे दाणे सोलून दे मला. जर पकड, ये इकडे खाली ये लवकर. चल सोनू खाली उतर. अजिबात खाली सोनू उतरत नाही हा, त्याला अंगावरच पाहिजे असं खेळायला. ए सोनू, कुठे गेला सोनू? आवाज कुठे येतोय सोनूचा? सोनू मला वांग कापून देतोय तू, अशी गुड बॉय आहे तो. अजून काय करून देतो? सारे काम करू लागतो मला सोनू घरात. अरे सोना, राजमा सोलून देतो है ना, राजमाही सोलून देतो मला सोनू. सोनू सोनू.
<laughs> Good boy. एवढी आपण टीव्ही बघू ना आपण हो ना. हा, हे बघ बेटी, काय आहे? ही कोण आहे? कोण आहे बेटी? उबाबली अशाची करा, अशी करू आता. उबाबली ओ बेटा, बघ डॉगी, बघ डॉगी आहे ना. Good boy doggy. कुठे डॉगी?